नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या विषयाची बोर्ड प्रश्नपत्रिका मागील पाच वर्षाच्या दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसच्या आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे आपल्याला चालू शैक्षणिक वर्षामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील, कोणत्या प्रश्नांना आपल्याला जास्त वेटेज द्यावं लागेल, वेळेचं नियोजन कसं करावं लागेल, उत्तरपत्रिका कशी लिहावी लागेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले प्लेलिस्टमध्ये आपल्याला इतर विषयांचे अशाच पद्धतीच्या मागील पाच वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेल्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी ती लिंकही अवश्य पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकची दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेला हा बोर्ड पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा ती प्रश्नपत्रिका चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका आहे, दोन तासाची वेळ आहे आणि काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या सूचनांचं पालन करून आपल्याला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. प्रश्न पहिला हो, योग्य पर्याय निवडा पाच गुणांसाठी. पाच रिकाम्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. ब भाग, खालील प्रश्न सोडवा, चूक की बरोबर ते लिहा. जोड्या जुळवा.
ब खालील उपप्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. प्रश्न तिसरा, खालील उपप्रश्न सोडवा कोणतेही पाच, पंधरा गुणांचा प्रश्न या. पुढची प्रश्नपत्रिका आहे अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला हा पेपर. चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मराठी मीडियमची, दोन तासाची वेळ. काही महत्त्वपूर्ण सूचना.
प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. ब भाग, खालील प्रश्न सोडवा. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा, कोणतेही दोन, चार गुणांसाठी. या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी आपल्या चॅनलची विज्ञानाची प्लेलिस्ट पहा. त्यानंतर ब भाग, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही तीन, सहा गुणांसाठी. प्रश्न तिसरा, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही पाच, पंधरा गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, एक उतारा दिला जाईल आणि त्या उतार्यामध्ये काही रिकाम्या जागा असतील त्या ठिकाणी कंसातले शब्द आपल्याला अचूकरित्या टाकायचे आहेत. पुढचा प्रश्न, तक्ता पूर्ण करा आकृतीचं निरीक्षण करून.
प्रश्न चौथा, पाच गुणांसाठी एकाच प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचे, दोन दिले जातील. बघा, आकृतीचं निरीक्षण करून या पाचही प्रश्नाचे उत्तर आपल्याला या पद्धतीने लिहायचे. किंवा हा दुसरा प्रश्न दिलेला आहे, दिलेल्या आकृतीचं निरीक्षण करा. पुढची प्रश्नपत्रिका आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला पेपर, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक, गुण चाळीस, वेळ दोन तास. सूचना, त्यानंतर प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा चार गुणांसाठी.
उतारा दिला आहे आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर चार्ट कंप्लीट करा. संज्ञा स्पष्ट करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकची दोन हजार पंचवीस ते दोन हजार वीसच्या म्हणजेच मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.